आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस शहरातील जो पलूस शहराचा विकास आराखडा तयार केला गेला, त्या विकास आराखड्याबाबतीत नागरिकांमध्ये काही गैरसमज, थोडीशी चीड निर्माण झालेली होती आणि त्या बाबतीमध्ये अनेक नागरिकांशी जो काही माझा संवाद गेले काही महिन्यांपासून सातत्याने चालू होता, त्या संवादातून आजची बैठक हा घेण्याचा निर्णय मी आणि आमचे सर्व शासकीय अधिकारी आणि पलूस शहरातील आपण सगळ्या नागरिक आपण एकत्रित ही आजची बैठक घेतोय. पलूस शहराचा विकास आराखडा करण्यापाठीमागे जे काही राज्य शासनाचं धोरण आहे, त्या धोरणामागे पूर्वीचं असणारं आपलं पलूस ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीतून पलूस शहराची वाढती लोकसंख्या पाहता जे पलूस शहर म्हणून त्याचं रूपांतर झालं आणि त्यातून पलूस नगरपालिकेची जी काही निर्मिती झाली, त्यातून नवाने जे दिवसेंदिवस पलूस शहराची लोकसंख्या जी वाढत चाललेली आहे आणि त्या लोकसंख्येच्या वाढीमुळे पलूस शहराच्या नागरिकांचे जे काही गरजा आहेत त्या गरजांना शासकीय नियमाच्या चौकटीत राहून जो काही विकास आराखडा तयार करण्यात आला त्याच्या बाबतीतल्या ज्या आपल्या हरकती, जो काही आपला आक्षेप आहे नागरिक म्हणून, ते आपलं म्हणणं ऐकून घेऊन शासन दरबारी योग्य पद्धतीने मांडून त्याच्यातनं हा प्रश्न कसा सोडवायचा या बाबतीतली खरं आजची ही महत्वाची बैठक आहे. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने ह्या बाबतीत पलूसमध्ये जे आपण निवडून दिलेले नगरसेवक असतील, जे स्थानिक या पलूस शहरातले वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक असतील, उद्योजक असतील, इतर काही व्यावसायिक असतील, नोकरदार जे वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारी जी आमची मंडळी असतील, शेतकरी मंडळी असतील, या सगळ्या लोकांशी वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीने माझा संवाद झालेला आहे. निश्चित स्वरूपात या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी हे मान्य करेल की विकास आराखडा तयार करत असताना काही गोष्टी या चुकलेल्या आहेत. शासनाचे जे काही ध्येय धोरणं असतील, शासनाच्या जे काही नियमावली असतील, शहराचा आराखडा करत असताना त्या ध्येय धोरण, त्या नियमावली पाळूनच या अधिकाऱ्यांनी आराखडा केला आहे असं मलाही थोडंसं निदर्शनास आलेलं आहे. परंतु काही लोकांच्या जमीन ह्या 70-80% ह्या बाधित होत आहेत आणि ते त्या लोकांना मी स्पष्टपणे जाहीरपणे सांगू इच्छितो की हे डीपी होत असताना, हा नवा विकास आराखडा तयार होत असताना जे काही आता गेल्या महिन्याभरात काही गोष्टी घडल्या, विशेष करून प्लॅनिंग कमिटीच्या समोर आपण हरकती दाखल केल्या, 2600 हरकती या त्यांनी स्वीकारलेल्या. प्लॅनिंग कमिटीचा अहवाल हा जेव्हा केव्हा तयार केला जाईल तो तुमच्या हरकतीच्या नुसार त्यामध्ये जे काही बदल करता येतील ते बदल करूनच हा अहवाल हा नगरपालिकेकडे सुपूर्द केला जाईल आणि नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी हा तो अहवाल हा प्रसिद्ध करून पुन्हा त्याच्या बाबतीत नागरिकांचं जे काही म्हणणं आहे ते समजून घेऊन त्याच्यावर पुन्हा तो प्रस्ताव हा राज्य शासनाकडे जाऊन तो अंतिम मंजुरीला कदाचित तो पाठवला जाईल. याच्यात अनेक टप्पे आहेत आणि टप्पे गाठत असताना मंत्रालयातले जे काही अर्बन डेव्हलपमेंटचा विभाग आहे त्याचे सचिव असीम गुप्ताजी आहेत. नगर विकास खातं हे सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, त्यांच्याशीही माझी चर्चा सविस्तर या बाबतीत झालेली आहे. असीम गुप्ता साहेब हे मी राज्यमंत्री असताना माझ्या सामाजिक न्याय खात्याकडे काही कालावधी सचिव म्हणून काम करत होते आणि त्यांचेही माझे संबंध गेले अनेक वर्षांपासून चांगले, त्यांच्याही कानावर मी हा विषय घातलेला आहे. आणि म्हणून हरकती दाखल झाल्यानंतर पुन्हा त्यात जे काही बदल करायचे असतील ते बदल करण्याचा अधिकार हा राज्य शासनाचा असेल, त्यात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा काही एक त्यात रोल असेल. आणि कुठेही मी तुम्हाला विश्वास देतो की कुणाचीही जमीन ही 100% तिथं या ठिकाणी बाधित होईल असं घडणार नाही, हा निश्चितपणे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
त्यामध्ये आरक्षण टाकली गेली. कुठे या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स, कुठे रस्ता रुंदीकरण असेल, काही ठिकाणी गंजी म्हणजे काय ते आपल्या fish market, mutton market, parking आणि काही ठिकाणी अनेक गोष्टी एकत्रितपणे टाकल्या गेल्या काही सर्वे नंबरवर. या सगळ्या गोष्टीची अत्यंत गांभीर्याने आम्ही दखल घेतली आणि आम्हालाही लक्षात आलंय की या सगळ्या अधिकाऱ्यांना लक्षात आम्ही आणून दिलेलं आहे की काही ठिकाणी खरंच काही लोकांवर अन्याय होत आहेत, काही शेतकरी, काही लोक, काही नागरिक हे भूमिहीन होत आहेत, बेघर होत आहेत आणि त्या बाबतीमध्ये काही धोरण, काही बदल आपल्याला निश्चितपणे करावे लागतील. ज्या काही आपल्या सर्वांचं 4:05 आपण ही बैठक सुरू केली, जवळजवळ 1.75 तास आपण सगळ्या लोकांचं म्हणणं हे ऐकण्याचं काम या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही सगळेजण आणि इथले अधिकारी करत आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी विश्वास देतो की कुठल्याही चुकीच्या राजकीय, मी काय राजकीय बोलणार नाही, चुकीची वेळ नाही, आवश्यकता नाही मला, कुठल्या तरी राजकीय गैरसमजाला बळी आपण पडू नका. जे इथे नागरिक आहेत, इथे पहिलं जण प्रत्येक जण पलूसचा नागरिक आहे आणि म्हणून प्रत्येकाचं इथे नैतिक कर्तव्य आहे की एकमेकांना आपण साथ देऊन, आधार देऊन या ठिकाणी हा विकास आराखड्यामध्ये जर कुणावर अन्याय होत असेल तर आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यामध्ये बदल करून त्यातलं आरक्षण जेवढं कमीत कमी करणं शक्य असेल ते कमीत कमी करून सुद्धा त्यामध्ये आपण बदल करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. हाच बदल आपल्याला करावा लागेल, कारण आता शेवटी शहराची लोकसंख्या आता पलूसची जवळजवळ 35,000 पर्यंत पोहोचली. पुढच्या 20 वर्षाचा आराखडा करत असताना आज आम्ही वेगवेगळे शहर, तुम्ही सगळी मंडळी सुज्ञ मतदार आहात, अनेक शहरांमध्ये जाणं येणं होतं. सांगली शहर असेल, पुण्यासारख्या शहरात तुम्ही जात असाल, अनेक शहरांमध्ये जाणं येणं होत असेल व्यवसायाच्या निमित्ताने, पै पाहुण्यांना भेटण्याच्या निमित्ताने. जी शहरं विकास आराखड्याच्या माध्यमातून तयार न झालेली आहेत तिथे आज वाहतुकीची कोंडीपासून तिथे जे काही नागरिकांना उपलब्ध सेवा असतात, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेपासून इतर काही सुविधा आहेत, त्याचा आज प्रचंड गोंधळ त्या अशा मोठ्या शहरांमध्ये उठलेला आहे, कारण 20 वर्षाचं विजन प्लॅनिंग त्याच्यामध्ये झालेलं नाही. त्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये अधिकाऱ्यांना मी कडक सूचना दिलेल्या आहेत. गंजीखान्याची जमीन असेल किंवा इतर सुद्धा काय पलूस शहरातल्या जमिनी आहेत ज्या कदाचित पूर्वी त्याचे ग्रामपंचायतीचे ठराव झालेले असतील, नगरपालिकेचे ठराव झाले असतील, ते शासनाच्या किंवा निमशासकीय इतर कुठल्या खात्यांना सुपूर्द केले असतील, त्याच्यातल्या बाबतीतलं सुद्धा जी जमीन आवश्यक नाही त्यातली काही जमीन ही जर त्याच्यावर काही आरक्षण टाकून जर आपल्याला यातलं लोकांवरचं नागरिकांचं आरक्षण कमी करता येईल तर तोही प्रामाणिक प्रयत्न येणाऱ्या ह्या काळामध्ये केला जाईल. आणि म्हणून आज नागरिक म्हणून ज्या ज्या गोष्टी तुम्ही इथं मांडलेल्या आहेत त्याची अत्यंत गांभीर्यपूर्वक दखल ही आमच्या सर्वांनी आम्ही घेतलेली आहे. त्याच्यावर लवकरात लवकर जेव्हा प्लॅनिंग कमिटीच्या या ठिकाणी सूचना अहवाल तयार होईल, त्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पलूस शहरातले नागरिक यांना विश्वासात घेऊन आवश्यकता पडली तर निश्चितपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे भेट घेऊन त्याची एक स्वतंत्र बैठक लावण्याची जबाबदारी vishwajeet kadam करेल, एवढंही तुम्हाला मी शब्द देतो. आणि म्हणून यामध्ये जे काही आपल्याला आज आपलं म्हणणं आपण पोटतिडकीने मांडलं, तुमच्या म्हणणं तुमच्या सोबत मी आहे, तुमच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा आहे. आणि म्हणून कुठल्याही व्यक्तीवर मोठा अन्याय होणार नाही, त्याची जमीन, त्याचं क्षेत्र, त्याचं जे काही घर असेल हे कमीत कमी ह्या ठिकाणी ह्या आराखड्यामध्ये जावं, त्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळेजण या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आपण तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात. सगळ्या मुद्द्यांवर खरं सीईओ कडे काही मुद्दे आहेत, टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांकडे काही मुद्दे आहेत, काही तांत्रिक विषय आहेत जे कदाचित त्याच्यातलंही काही कन्फ्युजन, मिसअंडरस्टँडिंग आपल्या लोकांमध्ये गैरसमज झालेले असतील. आणि खरं तर आज मी बैठक बोलवली ती पलूस शहरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी बोलली. प्रत्येक तो श्रीमंत असेल, तो गरीब असेल, तो कुठल्या जाती धर्माचा असेल, कुठल्या पक्षाचा असेल. आज मला आश्चर्य वाटतं की जे लोक चुकीचा गैरसमज या शहरामध्ये पसरवत आहेत, आज जर त्यांना पलूस शहरातल्या आरक्षणाबाबतीत थोडीच जर तळमळ असते तर vishwajeet kadam या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून ते आज या बैठकीला हजर झाले असते. परंतु आज ती मंडळी या ठिकाणी हजर नाही आणि जाणीवपूर्वक कुठेतरी त्यांना लक्षात आलंय की इथे या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला कायद्याच्या तरतुदीत राहून आपण त्यातनं मार्ग काढू शकतो, त्याला उत्तरं देऊ शकतो, गैरसमज लोकांमधले कमीत कमी होतील, दूर होतील, या हेतूने सुद्धा आज काही मंडळी आलं नाही, ह्याची मला मनापासून खंत आहे. कारण मी काही कुठल्या पक्षाचा आमदार नाही, काँग्रेस पक्षाचा चिन्ह मी जरी निवडून आलो असतो, मी पलूस कडेगावच्या आणि पलूस शहराच्या प्रत्येक व्यक्तीचा मी आमदार आहे हे मला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून माझी नैतिक जबाबदारी ही या पलूस शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे आहे. आम्हाला पतंगरावजी कदम साहेबांनी कधी संस्कार दिले नाही, त्याचा पक्ष आम्ही कधी बघत नाही, त्याचा जात धर्म बघत नाही. येईल त्या माणसाला जर त्याच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्याय दूर करण्याची भूमिका ही साहेबांनी जशी पार पाडली तशी मी सुद्धा तुमच्या आशीर्वादाने साथाने पार पाडेल आणि लागेल तो टोकाची भूमिका सुद्धा मी घ्यायला तयार आहे. मी तुमच्या सोबत आहे. पण डीपी हा होणार आहे हे लक्षात घ्या, हे काय फक्त पलूसचा होणार नाही. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जेवढ्या नगरपालिका नव्याने स्थापन झालेल्या आहेत, 2016ला जशी पलूसची स्थापन झाली त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 40-50 नगरपालिका नगरपंचायती स्थापन झालेल्या होत्या, त्या सगळ्यांचा डीपी होत आहे. आणि त्या डीपीच्या नुसार आपल्यामध्ये जे काय आरक्षणामध्ये बदल करता येतील, जे कमी करता येतील, हा प्रामाणिक प्रयत्न आम्ही आणि तुम्ही आपण सगळेजण करू. त्यातली मी जी काय मदत करायची ती 100% आपल्याला नागरिकांना मदत करण्याच्या बाजूने मी उभा राहील. एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमच्यातल्या काही शंका क्लिअर झाल्या असतील. मला सर, तुम्हाला गायकवाड सर आणि तुम्हाला मॅडम एकच विनंती, प्रत्येकाला काळजी आहे, प्रत्येकाला भीती आहे, प्रत्येकाला थोडीशी चीड आहे की कुठं ना कुठं माझं सगळं क्षेत्र जातं, माझा रस्ता 12 मीटरचा होता तो 24 मीटरचा झाला, अमुक का झालं तमुक का झालं. हे किरकोळ प्रश्न आहेत. हे किरकोळ प्रश्न सुद्धा जर आपण त्यांच्या शंका दूर केल्या आणि त्याच्यासाठी आपण आपल्या दोन्ही कार्यालयांमध्ये जे काय संबंधित नागरिक येतील, असा आठवड्यातले एक जरी दिवसातले 3 तास दिले तर बऱ्याचशा लोकांच्या मनातल्या शंका दूर होतील आणि जे काय कायद्याची वाट सगळ्यांना आपल्याला स्वीकारायची असेल ती स्वीकारून यातनं शासकीय स्तरावर आणि इतर माध्यमातून हा आम्ही आरक्षण कसा कमीत कमी करता येईल किंवा बदलता येईल ह्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. पण लोकांच्या मनात ही शंका राहणं फार काळ हे काही योग्य नाही. त्याच्याकरता तुम्ही तुमची भूमिका बजवावी. बाकी यातनं आपण निश्चितपणे येणाऱ्या दिवसात लवकरात लवकर हा आरक्षणाच्या बाबतीतला ठोस भूमिका घेऊन मार्ग काढू. आणि मी आवश्यकता पडली तर मी सांगितलं आपल्याला, एकनाथ शिंदे साहेब आणि नगर विकास खात्याचे सचिव यांच्याकडे भेट घेऊन घेऊ आपण त्यांना आपलं पलूस शहर नागरिक म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या म्हणणं मांडून त्यातनं दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू. जास्त वेळ न घेता आपण सगळे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून इथंच थांबतो.
3 ते 6 महिन्यात तुमची भेट व्हावी हे जरा घोषित करा आणि त्या पद्धतीने अंमलबजावणी करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालावधी घोषित करा.
3 ते 6 महिन्यात तुम्ही आम्हाला एक दिवस द्या.
नाही, आज तुम्ही पोटतिडकीने ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, पलूस शहरामध्ये सुतगिरणारच अनेकदा मुक्काम होतो. कालचाही माझा मुक्काम सुतगिरणीत होता, परवाचा होता, परंतु ते अजून लोकांना समजण्याचा विषय तो आम्ही येणाऱ्या काळात दूर करू आणि महिन्यातनं निश्चितपणे एक असा संपूर्ण जनता दरबार अशा पद्धतीने घेऊन हे प्रश्न सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.